देशाला आणि राज्याला कोरोनाच्या प्रादुर्भावाने गेल्या सात ते आठ महिन्यांपासून अक्षरशः हैराण केलंय. कोरोनामुळे अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागलाय. या रोगावर लस उपलब्ध झाल्याने कोरोना प्रतिबंधात्मक लसीकरणासाठीची रंगीत तालीम मोक ड्रिल आज पालघर जिल्ह्यात तीन ठिकाणी पार पडली. पालघर शहरातील माता बाल संगोपन केंद्र, मासवण येथील आश्रमशाळा व वसई विरार महानगरपालिका अशा तीन ठिकाणी ही रंगीत तालीम घेण्यात आली.
पालघर जिल्ह्यातील सोळा हजार को आरोग्य कर्मचारी यांचं पहिल्या टप्प्यात लसीकरण होणार आहे. त्यासाठी हा ड्रायरनची तयारी झालेली आहे. आज आपण जिल्ह्यात तीन ठिकाणी हा ड्रायरन करत आहोत. यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांना या लसीबद्दल सेन्सिटाईज करणं, कुठलीही भीती न बाळगता ही लस घेणं आणि लस ज्यांची ना ज्याचं नाव नोंद नोंदणी केलेलं आहे त्यांनीच लस घेतली पाहिजे. यासाठी त्याचं ओळखपत्र किंवा जे ओळखीचे पुरावे ते घेऊनच केंद्रावर येणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपण हा ड्राय रन घेतलेला आहे. यामध्ये लस दिल्यानंतर संबंधित कर्मचाऱ्याला थांब थांबून ठेवण्यात येणार आहे आणि ही जी लस आहे ही साधारण दहा डिग्रीच्या आत ट राहू शकते आणि जर तापमान वाढलं तर लसीमध्येच त्याचं इंडिकेटर दिलेलं आहे. यामध्ये आपल्याकडे ऑलरेडी लसीकरणाचे इतरही प्रोग्राममध्ये डीप फ्रीझर्स आहेत, त्यामुळे लस स्टोरेजचं आपल्याला कुठलाही कुठलीही अडचण नाही आपल्याकडे.
सर, किती लोकांना प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे या संदर्भात काही आकडेवारी?
आता ह्या पहिल्या टप्प्यात सर्व आरोग्य कर्मचारी जे आहेत, जवळपास सोळा हजार जिल्ह्यातील कर्मचारी आहे, यामध्ये वसई विरार महापालिकेतील देखील स्टाफ आहे आणि हा ड्राय रन म्हणजे प्रथम आरोग्य कर्मचाऱ्यांचीच प्रशिक्षण आहे असं समजावं.
या तालिमीसाठी आशा कर्मचारी, प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी आणि इतर अशा पंचवीस लाभार्थ्यांची निवड करण्यात आली. कोरोनाच्या प्रतिबंधात्मक लसीकरणासाठी पालघर जिल्ह्यातील एकूण पहिल्या टप्प्यात सोळा हजार कर्मचाऱ्यांना ही लस दिली जाणार आहे. याबाबत आरोग्य अधिकारी व कर्मचारी यांच्यामध्ये जनजागृती व्हावी आणि सविस्तर माहिती मिळावी यासाठी ही रंगीत तालीम घेण्यात आली. यावेळी पालघरचे जिल्हाधिकारी डॉक्टर माणिक गुरसळ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सिद्धाराम सालीमठ व पालघर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष निलेश सांबरे यांची प्रमुख उपस्थिती होती. Rajendra Patil, the Ganimikava, Palghar.